श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज पाच डिसेंबर नाम सहजपणे येणे याचेच नाव अजपाजप एक चांगला ग्रहस्थ होता त्याला कसलेही व्यसन नव्हते त्या गावात एक दिवस एक बुवा आला त्या सद्ग्रहस्थाला भविष्याचा नाद होता त्याला कुणी सांगितले की हे आलेले बुवा भविष्य अतिउत्तम सांगतात तो त्यांना भेटायला गेला परंतु ते गांजा उडीत होते त्याला काही तो वास सहन झाला नाही तरीही भविष्य ऐकण्यासाठी म्हणून तो एका कोपऱ्यामध्ये बसून राहिला असे बरेच दिवस गेले होता होता त्याला बुवा फार आवडू लागले त्याप्रमाणे तो रोज तिथे जात असे एक दिवस बुवाने सांगितले म्हणून त्याने चिलमीमध्ये निखारा ठेवला दुसऱ्या दिवशी फडके ओले करून दिले पुढे त्याला एकदा बुवाने सांगितले म्हणून त्याने एक झुरका घेऊन पाहिला आणि हळूहळू सवयीने तो इतका तरबेज झाला की त्याने गांजा ओढ्या ओढण्यासाठी गुरुलाही मागे टाकले असा हा संगतीचा परिणाम फार मोठा असतो ज्याची संगत केली असता भगवत प्रेम प्रकट होते तो संत जाणावा आणि अशाची संगती केव्हा होईल ही तळमळ असावी प्रभूला आवडणारे नाम घेऊन मारुती रायांनी त्याला आपलासा करून घेतला ते नाम तुम्ही अत्यंत श्रद्धेने घ्या भगवंताला आपलासा करून घेणे तुम्हालाही अगदी शक्य आहे नाम कोठेही घ्या कोणत्याही वेळी घ्या कितीही हळू घ्या पण ते श्रद्धेने घ्या म्हणजे ते भगवंतापर्यंत खात्रीने पोहोचू शकेल परमेश्वराच्या प्राप्तीसाठी प्राणायाम योगासने इत्यादी साधने सांगितलेली आहेत परंतु त्याहून जास्त महत्त्वाचे म्हणजे भगवंताची सहज भक्ती भगवंताचे नाम सहजपणे येणे याचेच नाव अजपाजप होय हा भक्तीचा प्रकार अत्यंत श्रेष्ठ आहे यात मीपणाचा शेवट आहे मीपणा जाणे हीच भगवंताशी खरी अनन्यता होय भगवंताची पूर्ण कृपा म्हणजे भगवंताशी एकरूपताच होय परमार्थ म्हणजे आपली सहजावस्था झाली पाहिजे आणि तशी व्हायला अंतरंगाची ओळख करून घ्यायला पाहिजे म्हणजेच अंतर्मुख बनायला पाहिजे भगवंताच्या नसतेपणाने उठलेले वारे म्हणजे काळजी होय मनुष्याच्या सर्व दुःखांवर आजारांवर आनंद आणि समाधान हेच खरे औषध आहे जो सदाचरणामध्ये आणि भगवंताच्या नामात राहतो त्याला हे औषध सहज लावत असते आणि या औषधाचा परिणाम नकळत आणि सहज होत असून तो शेवटपर्यंत टिकून राहतो आनंदमय राहण्याकरता भगवंत हवा भगवंताकडून येणारी शांती हेच समाधान होय मन आणि भगवंत यांना जोडणारी साखळी म्हणजेच नाम या नामात आपले सर्वस्व गुंतवले तर आपल्याला भगवंतापर्यंत सहज जाता येईल आजचे बोधवचन नामाच्या आनंदाचा चटका लागला की मनुष्य स्वतःला विसरेल आणि जगालासुद्धा विसरेल जय जय रघुवीर समर्थ